नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
शुभम गुप्ता आयुक्त यांनी मिरज कृष्णा घाट परिसरात आज पूरपरिस्थिती पाहणीसाठी भेट देऊन नागरिकांशी संवाद साधलाय. कृष्णा नदीच्या क्षेत्रात आणि कोयना धरण क्षेत्रात सध्या पावसाचा जोर वाढलेला असून नदीच्या पाणीपातळीत वाढ होत आहे. नदीकाठाच्या नागरिकांना सतर्क राहण्यासाठी सूचना दिल्या आहेत. दुपारी दोन वाजता त्रेचाळीस पूर्णांक एक फूट मिरज कृष्णा घाट पातळी झाली आहे. पंचेचाळीस ही इशारा पातळी आहे. कृष्णा घाट परिसरात नागरिकांनी आपली जनावरे आणि अत्यावश्यक साहित्यासह स्थलांतर होणं आवश्यक आहे. प्रशासन सर्वतोपरी सहाय्य करण्यास तयार असल्याचं यावेळी आयुक्त शुभम गुप्ता यांनी सांगितलं आहे. मिरज हायस्कूल येथे निवारा केंद्र सुरू करण्यात येणार आहे आणि यावेळी अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, उपायुक्त सजीव ओहळ, सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला, सुनील माळी फायर ऑफिसर यावेळी उपस्थित होते.